बाबाच्या एकाही चित्रपटात त्यांनी हे म्हणलेलं नाहीये, बाई वाड्यावर या. तुम्ही शोधून दाखवावा. मी अनेकांना सांगते की प्लीज शोधून दाखवा मला, मीही शोधते. अनेक चित्रपट बघितले पण बाई वाड्यावर या हे कुठेही म्हटलेला नाहीये बाबा. आणि मला म्हणूनच ती इमेज बाबाची मोडायची आहे. कारण नुसती आता काय होतं, नवीन पिढीला जर निळू फुले कळायचे असतील तर बाई वाड्यावर या हीच फक्त इमेज नाही आहे त्याची. म्हणजे त्यांनी समाजकारण केलेलं आहे, त्यांनी समाजकार्य केलंय, अनेक वर्ष तो लढलाय, अनेक म्हणजे आता चित्रपट याच्यामध्ये पण कामगार समिती जी हे केली, कामगारांचं आंदोलन करून जे काय म्हणूयात आपण, कामगारांसाठी जो लढा उभा राहिला चित्रपटसृष्टीमध्ये, तर तो मिथुन चक्रवर्ती बाबा अशा काही लोकांनी केलेला आहे. तो पोचतच नाही लोकांपर्यंत.
त्यावेळेस सोशल मीडिया नव्हतं.
सोशल मीडिया नव्हतं
आणि त्यावेळेस तर आम्ही केलं हे दाखवण्याची
वृत्ती नव्हती. पण माझं असं म्हणणं आहे की हे कळलं पाहिजे ना लोकांना, त्यांच्यापर्यंत
त्यांच्यापर्यंत <laughs> तुम्ही तुम्ही पुढाकार तुम्ही घेणं.